पराविया नारी रखुमाई समान । हें गेलें नेमून ठायींचि ॥. जाई वो तू माते न करी सायास । आम्ही विष्णुदास तैसे नव्हे। न सहावे मज तुझे हे पतन । नको हे वचन दुष्ट वदे। तुका म्हणे तुज पाहिजे भरतार । तरी काय नर थोडे झाले। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज साधक लोकांना उपदेश करताना अभंगात म्हणतात की परनारी ही रखुमाई समान मानल्याने काही वाईट आहे काय? एका बाईला उद्देशून महाराज म्हणतात की हे माते, तू इथून जा, आम्ही विष्णुदास आहोत. आम्ही तुला जसे वाटतो आहोत तसे आम्ही नाहीत. तुझे हे चाललेले पतन आम्हाला सहन होत नाही. तू दुष्ट वचन वाद जाऊ नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, अरे तुला पती पाहिजे असेल तर या जगात पुरुष भरपूर आहेत, त्यामुळे तू आम्हा विष्णुदासापासून लांब जा. रामकृष्ण हरी.